बावन्न श्लोकी गुरुचरित्र. श्री गणेशाय नमः. श्रीमद्दत्तात्रेय गुरुवे नमः. अथ ध्यानं. श्लोकः. दिगंबरं भस्म सुगंधलेपनं चक्रं त्रिशूलं डमरुं गदां च पद्मासनस्थं रविसोमनेत्रं दत्तात्रेयं ध्यानमभीष्टसिद्धिदं. काषाय वस्त्रं करदण्डधारिणं कमण्डलुं पद्मकरेण शङ्खं चक्रं गदाभूषितभूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. कृते जनार्दनो देवस्त्रेतायां रघुनंदनः द्वापारे रामकृष्णौ च कलौ श्रीपादवल्लभः. ओम नमोजी विघ्नहरा गजानना गिरिजाकुमरा जय जयाजी लंबोदरा एकदंता शूर्पकर्णा. श्लोक. त्रिमूर्ती राजा गुरु तूची माझा कृष्णा तिरी वास करो नियोजा सद्भक्त तेथे करीती आनंदा त्या देवस्वर्गी बघती विनोदा. जय जयाजी सिद्धमुनी तू तारक भवार्णवांतुनी संदेह होता माझे मनी आजी तुवा कुडे केले ऐसी शिष्याची विनंती ऐकून सिद्ध काय बोलती साधू साधू तुझी भक्ती प्रीती पावो श्री गुरुचरणी. भक्तजन रक्षणार्थ अवतरला श्री गुरुनाथ सगरपुत्रां कारणे भगीरथे गंगा अनिली भूमंडळी तीर्थे अस्ति अपार परी समस्ता सांडुनी प्रीती करी कैसा पावला श्री दत्तात्री श्रीपाद वल्लभ. ज्यावरी असे श्री गुरुची प्रीती तीर्थ महिमा ऐकावया चित्ती वांछा होतसे त्या ज्ञानज्योती कृपामूर्ती यतिराया. गोकर्ण क्षेत्री श्रीपादयती राहिले तीन वर्षे गुप्ती तेथून श्री गुरु गिरिपुरा येती लोकानुग्रहा कारणे. श्रीपाद कुरवपुरी असता पुढे वर्तली कैसी कथा विस्तारुनी सांगा आता. कृपामूर्ती दातारा सिद्ध म्हणे नामधारकासी श्री गुरु महिमा काय पुससी अनंत रूपे परियेसी विश्वव्यापका परमात्मा. सिद्ध म्हणे ऐकवत्सा अवतार झाला श्रीपाद हर्षा पूर्ववृत्तांत ऐकिला ऐसा कथा सांगितली विप्रस्त्रियेची. श्री गुरु म्हणती जननीसी आम्हा ऐसा निरोप देसी अनित्य शरीर तू जाणसी काय भरवसा जीविताचा. श्री गुरुचरित्र कथामृत सेविता वांछा अधिक होत शमन करणार समर्थ तुझी एक कृपा सिंधू. ऐकून शिष्याचे वचन संतोष करी सिद्ध आपण. श्री गुरुचरित्र कामधेनू जाण सांगता झाला विस्तारे. ऐक शिष्या शिरोमणी, धन्य धन्य तुझी वाणी, माझी भक्ती श्री गुरुचरणी लीन झाली परियेसा. विनवी शिष्य नामांकित सिद्ध योगी याते पुसत, सांगा स्वामी वृत्तांत श्री गुरुचरित्र विस्तारे. ऐक शिष्या नामकरणी, श्री गुरुभक्त शिखामणी, तुझी भक्ती श्री गुरुचरणी लीन झाली निर्धारे. ध्यान लागले श्री गुरुचरणी, तृप्ती नोहे अंतःकरणी, कथामृत संजीवनी अनेक निरोपावी दातारा. अज्ञान तिमिर जनित निजलो होतो मदोन्मत्त, श्री गुरुचरित्र वचनामृत प्राशन केले दातारा. स्वामी निरोपिले आम्हांसी, श्री गुरु आले गाणगापुरासी, गौप्यरूपे अमरापुरासी, औदुंबरी असती जाण. सिद्ध म्हणे नामधारका, ब्रह्मचारी कारणिका, उपदेशी ज्ञानविवेका, तये प्रेत जननीसी. तुझा चरण संपर्क होता, झाले ज्ञान मज आता, परमार्थी मन ऐकता, झाले तुझे प्रसादे. लोटांगणे श्री गुरुसी, जाऊनी राजा भक्तीसी, नमस्कारी विनयेसी, एकभावे करुणिया. शिष्य वचन परिसुनी, सांगता झाला सिद्धमुनी, ऐक भक्ता नामकरणी, श्री गुरुचरित्र अभिनव. सिद्ध म्हणे ऐक बाळा, श्री गुरुची अगम्य लीला, सांगता न सरे बहुकाळा, साधारण मी सांगत असे. श्री गुरु म्हणती ब्राह्मणासी, नको भ्रमू ये युक्तीसी, वेदांत न कळे ब्रह्मयासी, अनंत वेद असती जाण, चतुर्वेद विस्तारेसी. श्री गुरु सांगती विप्रासी, पुढे कथा वर्तली कैसी, विस्तारावी दातारा. नामधारक म्हणे सिद्धासी, पुढील कथा सांगा आम्हासी, उल्हास होतो माझे मनासी, श्री गुरुचरित्र अति गोड. पुढे कथा कवने परी, झाली असे श्री गुरुचरित्री, निरूपावे विस्तारी. सिद्धमुनी कृपा सिंधू, श्री गुरुचरित्र सुधारस, तुम्ही पाजिला आम्हांस, परितृप्ती नव्हे गा मनास, तृषा अनेक होतसे. सिद्ध म्हणे नामधारका, पुढे अपूर्व झाले ऐका, योगेश्वर कारणिका, सांगे स्त्रियांचे स्वधर्म, पतिव्रतेची रीती, सांगे देवासी बृहस्पती, सहगमनाची फलश्रुती, येणे परी निरूपिली. श्री गुरु आले मठासी, पुढे कथा वर्तली कैसी, विस्तारुनी आम्हासी, निरूपावे स्वामिया. श्री गुरु म्हणती दंपतीसी, ऐका पराशर ऋषी, तया काश्मीर रायासी, रुद्राक्ष महिमा निरूपिला.
पुढे कथा कैसी वर्तली विस्तारुनी सांगा वहिली, मती माझी असे वेधिली श्री गुरुचरित्र ऐकावया. गाणगापुरी असता श्री गुरु महिमा झाला अपरंपारू, सांगता नये विस्तारू तावन मात्र सांगत असे. ऐसा श्री गुरु दातारू भक्तजना कल्पतरू, सांगता झाला आचारू. कृपा करुणी विप्रांसी आर्त झालो मी तृषेचा, घोट भरवी गा अमृताचा. चरित्र भाग सांगे श्री गुरुचा, माझे मन निववी वेगी. सिद्ध म्हणे नामधारका पुढे अपूर्व झाले ऐका. साठ वर्षे वांझे देखा पुत्रकन्या प्रसवली. सिद्ध म्हणे नामधारका अपूर्व वर्तले आणि ऐका. वृक्ष झाला काष्ठ सुका विचित्र कथा परियेस. जय जयाजी सिद्धमुनी तू तारक या भवार्णवांतुनी, नाना धर्म विस्तारुनी श्री गुरुचरित्र निरूपिले. मागे कथानक निरूपिले. सायनदेव शिष्य भले श्री गुरूंनी त्यांसी निरूपिले. कलत्रपुत्र आणि म्हणती श्री गुरु म्हणती द्विजासी, या अनंत व्रतासी सांगेन ऐका तुम्हांसी. पूर्वी बहुती आराधिले श्री गुरु माझा मल्लिकार्जुन, पर्वत म्हणजे श्री गुरु भवन. आपण न ये आता येथून सोडून चरण श्री गुरूंचे. तू भेटलासी मज तारक, दैन्य गेले सकळही दुःख, सर्वाभीष्ट लाधले सुख. श्री गुरुचरित्र ऐकता गाणगापुरी असता श्री गुरु ख्याती झाली अपारू. लोक येती थोर थोरू भक्त बहुत झाले असती. सांगेन ऐका कथा विचित्र, जेने होय पतित पवित्र. ऐसे हे श्री गुरुचरित्र तत्परतेसी परियेसी. श्री गुरु नित्य संगमासी जात होते अनुष्ठानासी. मार्गात शूद्र परियेसी शेती आपुल्या उभा असे. त्रिमूर्तीचा अवतार वेशधारी झाला नर, राहिले प्रीती गाणगापूर कवनक्षेत्र म्हणून या. तेने मागितला वर राज्यपद धुरंधर, प्रसन्न झाला त्यासी गुरुवर. दिधला वर परियेसा राजभेटी घेऊनी श्रीपाद आले गाणगा भुवनी. योजना करिता आपुले मनी गौप्य राहावे म्हणून या. म्हणे सरस्वती गंगाधर श्रोतया करी नमस्कार. कथा ऐका मनोहर सकळाभीष्ट लाधेल. इति श्री गुरुचरित्र कथा कल्पतरौ सिद्ध नामधारक संवादे द्विपंचाशत श्लोकात्मकं गुरुचरित्रं संपूर्णं. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. शुभं भवतु.